महाराष्ट्रातील ओतूर आणि आळंदी या दरम्यान महिला सायकलवारीचं आयोजन 28 जुलै रोजी करण्यात आलं. या वारीचा उद्देश महिला सशक्तीकरण आणि पर्यावरणीय जागरूकता होता. या वारीत भाग घेणाऱ्या महिलांनी सायकल चालवून स्वास्थ्यसंबंधी फायदे आणि पर्यावरणाच्या संरक्षणाची आवश्यकता अधोरेखित केली. कार्यक्रमात विविध सामाजिक संघटनांच्या प्रतिनिधींनी उपस्थिती दर्शवली आणि महिला सशक्तीकरणावर भाषण केलं आणि या इव्हेंटला मोठा प्रतिसाद मिळालेला असून सहभागींनी यशस्वीपणे या वारीचं आयोजन करण्यात आलेल्या स्थानिक समितीचे आभार मानले. वारीनंतर उपस्थित महिलांनी एकत्रितपणे पर्यावरणीय संदेश प्रसारित केला आणि सायकलिंगच्या लाभांवर चर्चा केली. या इव्हेंट महिलांच्या समुदायातील एकतेचा आणि सशक्तीकरणाचा सुंदर उदाहरण ठरलेला आहे. भविष्यातील आयोजनासाठी आयोजकांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. सविस्तर बातमी अशी आहे की ही सायकलवारी पहाटे 4 वाजता ओतूरवरून आळंदीच्या दिशेनं निघाली. वारीत महिला, पुरुष, मुले अशा सर्व वयोगटातील सायकलिस्ट मिळून एकूण 32 सायकलस्वारांचा सहभाग होता. ओतूरवरून निघाल्यापासून ते आळंदीपर्यंत पोहोचेपर्यंत पूर्ण सायकलवारी ही पावसात झाली. या सायकलवारीमध्ये खूप जणांचं सहकार्य लाभलं. यामध्ये श्री सुभाष लोहोटे बाबा यांनी त्यांची टेम्पो गाडी सायकली आणण्यासाठी अत्यंत अल्प दरात दिली. सौ वैशाली तांबे मॅडम यांनी पूर्ण वारीसाठी पिण्याच्या पाण्याचे 10 बॉक्स स्वखर्चाने दिले. गीता डुमरे मॅडम यांचे पाहुणे यांनी चाकणमध्ये सर्व ओतूर सायकल ग्रुपला उत्तम नाश्त्याची व्यवस्था केली. सायकलवारी आळंदीत पोहोचल्यानंतर सुरेखा ढमाले यांच्या भगिनी यांनी संपूर्ण सायकल ग्रुपला चिक्की वाटप करून सर्वांचे कौतुक केले. स्वाती सोहम यूट्यूब चॅनेलचे सर्वेसर्वा स्वाती फापाळे आणि सोहम फापाळे यांनी प्रसार माध्यमात बातमी देण्यासाठी वारीची पूर्ण माहिती घेऊन सगळ्यांचे स्वागत आळंदी नगरीत केले. श्री अनिलदादा ढवळे, जयसिंग अण्णा डुमरे, घाडगेबाबा, दत्ता पवार यांचीही सायकलवारीसाठी मदत झाली. ओतूर सायकल ग्रुपच्या सर्व सदस्यांनी माऊलींचे दर्शन अगदी आनंदात घेऊन परतीच्या मार्गाला सुरुवात केली. श्री संतोष डुमरे यांचे मित्र हॉटेल नीलमचे मालक यांनी सर्व ग्रुपसाठी अल्पदरात स्वादिष्ट भोजनाची व्यवस्था केली. सर्वांनी आळंदी येथील प्रतिशेगाव गजानन महाराजांचे दर्शन घेऊन परतीच्या मार्गाला सुरुवात केली. येताना गाडीत रंगला हास्य विनोद, दिवसभराच्या सायकलवारीच्या गप्पा गोष्टी. त्यामध्ये श्री छगन पानसरे सर यांनी भजन अभंग म्हणून महिला भगिनींनी त्यांना आपल्या मंजूळ आवाजात साथ दिली. अविनाश गायकवाड आणि संतोष डुमरे यांनी सुद्धा ढोलकीची साथ दिली. खूप छान पद्धतीने ही सायकलवारी पार पडली. ज्यांनी या सायकलवारीसाठी मदत केली त्या सर्वांचे ओतूर सायकल ग्रुपच्या वतीनं तसेच सायकल ग्रुपचे अध्यक्ष जयसिंग अण्णा डुमरे आणि सचिव गणेश भाऊ डुमरे यांच्याकडून आभार मानण्यात आले.
रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी. या अलंकापुरीत तुम्हा सर्व सायकल स्वारांचं स्वागत आणि त्याचप्रमाणे आपल्या इंडिया नाव 24 या न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज तुम्ही सायकल प्रवास करून ओतूर ते आळंदी एवढा प्रवास केला, तेही या पावसात, काय सांगाल, काय अनुभव आहे?
खूप भारी वाटलं पावसात, म्हणजे असं पावसामुळं म्हणजे भिजलेलो एवढं, पण खूप सायकल चालवायला काही त्रास होतो वगैरे असं बिलकुल जाणवलं नाही. आणि वेळ कधी निघून गेला तेच कळलं नाही, म्हणजे कधी पोहोचलो आळंदीत ते आमचंच आम्हाला कळलं नाही. खूप छान मजा आली.
सायकल का चालवताय?
फिटनेससाठी, प्रदूषण टाळण्यासाठी.
अजून? आत्ता पावसाळा चालू आहे, बरेचसे लोक पावसाळ्यात फिरायला जातात पर्यटन स्थळी आणि तुम्ही आपल्या शिवजन्मभूमीतून या आळंदीत आलात माऊलींच्या दर्शनासाठी, असं का?
ही आमची दरवर्षीची रॅली असते आणि आम्हाला ती ओढ पण असते. आम्ही आता जसं पंढरपूरला आम्ही गेलो होतो, खरोखर म्हणजे जेव्हा आम्ही तिथे पोहोचलो तर मला तर खरोखर चंद्रभागेच्या याच्यावरून आम्ही सायकल चालली तेव्हा अक्षरशः रडू येत होतं. तर माझा एक संदेश राहील की हे पर्यटन स्थळं, धबधबे वगैरे आपण जे व्हिडिओ बघतो यूट्यूबवर, न्यूज चॅनलवर, म्हणजे जीव आपला फार महत्त्वाचा आहे. सायकल चालवताना सुद्धा आमचा तोच संदेश राहील की आपली आपली काळजी घेऊन सेफ्टी हे करून तीच सायकल चालवली पाहिजे. आणि रहदारीमध्ये आम्ही खूप काही शिकतो, म्हणजे सगळं जे सुसूत्रता म्हणतो आपण, ज्या ट्रॅफिकमध्ये आम्ही सायकल जेव्हा चालवतो तेव्हा मन, बुद्धी, हात सगळं असं आमचं एकदम ह्याच्यात एकदम त्याच्यामध्ये आपण काय म्हणतो एकाग्रता, सुसूत्रता असते.
हां, बरोबर.
किंवा जेव्हा आपण आयुष्यात पण असे आपल्यावर प्रसंग येतील तेव्हा त्याच्याशी कसं फेस करायचं हे सुद्धा सायकल शिकवते. जसं ट्रेकिंग शिकवते, तुम्ही खडतर वाटा कशा चालल्या पाहिजे, तसंच सायकल सुद्धा शिकवते.
हां, तुम्ही टीचर आहात, पुढच्या पिढीला काय सांगाल, का सायकल चालवली पाहिजे?
स्वतःच्या तंदुरुस्तीसाठी आपण सायकल चालवली पाहिजे आणि यातून आपले जे बरेचसे आजार आहेत ते यातून कमी होतात. म्हणून पुढच्या पिढीने सुद्धा व्यायाम नक्की केला पाहिजे.
आजच्या या सायकलवारीत साधारण किती लोक आहेत तुम्ही?
30 लोक आहेत, 30 लोक, महिला आणि पुरुष. 30 लोक आहेत, महिला आणि पुरुष मिळून.
आता ज्यावेळेस तुमची प्रत्येक वारी, पुढची वारी असेल, संख्या ही वाढती असते की कमी होते?
वाढती वाढती. दरवेळेस आम्हाला सहभाग आमचा वाढत चाललेला आहे. आम्हाला पंढरपूरला पण असाच प्रतिसाद मिळाला आणि इथं आता यावेळेस महिलाच येत होत्या, दरवेळेस आम्हाला त्यांनी घेतलं, त्याच्यामुळे यावेळेस संख्या आणखी वाढली. पुढच्या वेळेस आणखी मोठी संख्या होईल.
पुरुषप्रधान संस्कृती असते आणि आजची जी वारी आहे ती महिलांनी नियोजन केले आणि तुम्ही त्यात सामील झाला, याबद्दल पहिल्यांदा तुमच्या सर्वांचे धन्यवाद. तर त्यात काय सांगाल तुम्ही?
खरं तर ओतूर सायकल ग्रुपच्या महिलांचं आम्ही सर्व जर काय कौतुकच करेल, कारण चूल आणि मूल या पलीकडे सावून स्त्रीचं एक जीवन असतं आणि म्हणजे पूर्णतः पूर्ण किचनमध्येच थांबून किंवा आपल्या आरोग्याकडे स्त्रीला फार मोठी जबाबदारी असते. परंतु सर्व घरदाराचा आपण संसाराचा गाडा हाकता हाकता तिचं आयुष्य निघून जातं, हे तिचंच तिला कधी कळत नाही. अशी बऱ्याचदा होतो, परंतु तिने बाहेर पडून आणि या आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यावं आणि शरीरासाठी किंवा आपल्या आरोग्यासाठी प्रयत्न करायचा, असे आमच्या ओतूर सायकल ग्रुपच्या महिला कायमच प्रयत्नशील असतात आणि इतरही महिलांना ते प्रोत्साहन देऊन याच्यामध्ये सहभागी करून घेतात.
आज आपण सायकल वारीला आलात, आपली ही कितवी वारी आहे?
मी दुसऱ्यांदाच आले. पहिल्यांदा आले होते तेव्हा म्हणजे खूप छान वाटलं आणि आताही पाऊस येतच होता, म्हणजे जसं घरून निघालो तसा पाऊस इथपर्यंत येतच होता.
मागच्या वर्षी आपली भेट याच ठिकाणी झाली होती या सायकल वारीच्या निमित्ताने. तर आता इथून पुढच्याही वाऱ्या त्यामध्ये तुम्ही सहभागी असणार का?
हो, असणार. सगळ्या वाऱ्यांना सहभागी असणार मी.
म्हणजे सायकल चालवण्यात तुमचं सातत्य टिकून आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
महिला भगिनींनी सायकलवारी आयोजित केली, त्याबद्दल मी सर्व आमच्या भगिनींचे अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. यापुढे असेच त्यांनी दरवर्षी आळंदी किंवा दुसरीकडे अशा सायकल राईड नेत राहाव्या आणि आम्ही त्यांच्याबरोबर सहकार्य करू.
सायकलवारी कलवारी आज माऊलींची पालखी ज्यावेळेस परतीच्या प्रवासाला आहे त्याच वेळेस का तुम्ही आहे?
त्याचं कारण असं की आम्ही पंढरपूर वारी दरवर्षी करत असतो आणि ती वारी एकादशीच्या आम्ही आधी कमीत कमी 10 ते 12 दिवस करतो, जेणेकरून आमच्या सायकल वारीमुळं जे पायवाऱ्या असतात त्यांना कोणाला काही त्रास होऊ नये, रस्त्याला गर्दी असते, सायकलिस्ट जे आहेत त्यांना कोणाला त्रास होऊ नये, म्हणून आम्ही ज्यावेळेस एकादशी असतात त्याच्या आधी कमीत कमी 10 ते 12 दिवस किंवा 5-6 दिवस या वाऱ्या आयोजित करत असतो.
पद्धतीने आपण या सायकल स्वारांशी बोललो, माहिती घेतली, सायकल चालवण्याचे फायदे आणि त्यातून यांना मिळणारे अनुभव. धन्यवाद.
ज्ञानेश्वर महाराज की जय.
छत्रपती
शिवाजी महाराज की जय.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.